सोलापुरातील डफरीन चौक परिसरातील पेट्रोल पंपावर एका तरुणानं बाईकची टाकी फुल करून घेऊन बनावट फोन पे करून अकराशे रुपयांची फसवणूक केली.
डफरीन चौकातील पेट्रोल पंपावर एक तरुण पेट्रोल भरण्यासाठी आला. तो पेट्रोल सोडणाऱ्या महिलेच्या ठिकाणी गेला. त्यानं अकराशे रुपयांचं पेट्रोल सोडण्यास सांगून मोटारसायकलची टाकी फुल करून घेतली. दरम्यान त्यानं स्कॅनरची मागणी करून त्यावर अकराशे रुपये पाठवले. तसा मेसेज त्यानं सेल्समन महिलेला त्याच्या मोबाईल स्क्रीनवर दाखवला. मात्र महिलेनं स्वतःजवळ असलेला मोबाईल तपासला असता त्यात पैसे ट्रान्सफर झाले नसल्याचं दिसलं. तरुणाला विचारणा केली असता त्यानं माझ्याकडून तर पैसे ट्रान्सफर झाले आहेत असं सांगितलं. महिलेनं आपल्या अन्य सहकाऱ्यांना मोबाईलवर पैसे आले आहेत का याची खात्री केली. मात्र पैसे कुणाच्याच खात्यावर जमा झाले नव्हते. तेव्हा त्यांना संशय आला. पुन्हा एकदा प्रक्रिया करून दाखव असं म्हटल्यानंतर तो फोन लावल्यासारखं करून बाजूला गेला आणि मित्राला फोन करून त्यानं पैसे ट्रान्सफर केले. पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यानं पोलीस ठाण्यात नेण्याची धमकी दिल्यानंतर त्यानं मोबाईलमधील बनावट फोनपेची माहिती दिली. त्यातून स्कॅनिंग कसं होतं, पैसे कसे स्क्रीनवर दाखवले जातात याचीही माहिती दिली. शेवटी त्यानं फसवणूक केल्याची कबुली देऊन माफी मागितली. त्यानंतर कर्मचाऱ्यानं त्याला सोडून दिलं.
बोल, काल काय केला तू कृत्य? पंपावर आला, तेराशे रुपयाचं पेट्रोल भरला, ॲपने भरला ना? पैसे आले का आम्हाला? ते सांग तोंडात तुझ्या आता.
तेराशे रुपये फोनपे केले होते, त्यांना गेले नाहीत.
हां, पण कसं गेले नाही ते सांग आता.
फोनपे चुकीचं केलो मी.
मला माफ करा ना म्हणून सांग, एवढं संपलं की विषय.
मला मला माफ करा.
हा, यांचे पैसे.
पेट्रोल पंपावर फोनपे, गुगल पे, पेटीएमवरून ट्रान्झॅक्शन करताना अडचणी येतात. मात्र लोक लगेच पर्यायी व्यवस्था करतात. मात्र आता फसवणुकीचा प्रकार समोर आला आहे. कर्मचारी सतर्क असल्यामुळं डाव फसला. त्यानं दुसऱ्या फोनपेवरून पैसे पाठवून दिले. त्यानंतर त्यानं माफी मागितल्यानं त्याला सोडून दिलं, अशी माहिती super petrol pump Dufferin Chowk येथील व्यवस्थापक शिवानंद धुत्तरगी यांनी दिली.
पेट्रोल भरला आणि अकरा अकराशे रुपयाचे पेट्रोल भरला आणि स्कॅन केला आणि मग आला म्हणून सांगितलं मुलांना. मुलाकडे तो स्कॅन दिसला नाही. तर मला ते बोललो मुलाने की स्कॅन दिसत नाही. मी माझ्या मोबाईलला बघितलं, माझ्या मोबाईल स्कॅन दिसला नाही. मग त्याला म्हणलं स्कॅन दिसत नाही, तो झाला म्हणतो तो मला दिसला नाही. मग परत बघू म्हणलं, माझा मोबाईल तर बघितला, माझ्याकडे दिसत नव्हता, त्याकडे दिसत होता. म्हणलं मग सर्व काय प्रॉब्लेम असेल तर थांबा म्हणला. तर परत साईडला गेला. मग कोणाकडनं तरी त्यांनी परत टाकायला लावला, ते पैसे परत माझ्याकडून आले. आल्यानंतर पैसे आले म्हणून सांगितलं, तो गेला नाही. मला असं पैसे की आणि फ्रॉडाचं काही कसं ओळखणार त्याच्याकडनं? मग ते लगेच दिलं पैसे. असं काही फ- फसवणूक होऊ नये, मग प्रत्येकाने सतर्क राहावं. आता ते स्कॅन वर झाल्याशिवाय त्यांना कस्टमरला सोडून कामे केलेले नाही. आमचं जसं अजून परत आला तो अवश्य त्यांना पकडून ठेवू, आम्ही पोलीस घरघर शंभर टक्के देऊ.